Good morning. सकाळी सकाळी जाताना, चालत जाताना व्हिडिओ बनवते, त्यामुळं असं समजू नका दमलेला आवाज येतो, कारण वेळ नाही मिळत. तर आज एक गंमत शेअर करायची आहे मला. मी आधी ना आपण सॉंग्स ऐकतो ना, तर ते सॉंग्स जे ऐकायचो, म्हणजे मला पहिल्यापासून खूप आवडायचे ते जुने गाणे नाही का, चिंगारी कोई भडके वगैरे, किंवा जे सगळे दर्दभरे सॉन्ग जे आहेत ना, ते सगळे सॉंग्स ऐकायला आवडायचं. म्हणजे अजूनही कधी कधी जातो झोन तिकडे जातो गाणे ऐकायला, पण ठीक आहे कधीतरी it's okay, पण मनापासून अगदी ऐकले जाणार ते ते गाणे. ॲटोमॅटिक मनानं काय दिला गेला तेच ॲक्सेप्ट केलं, मनानं तेच ॲक्सेप्ट केलं आणि ॲटोमॅटिक लाईफमध्ये तशाच घटना घडायला लागल्या <laughs> त्या गाण्यांसारख्या. म्हणजे म्हणतो ना आपण ओढून घेतलं. म्हणजे एक मुलगी असते आणि समजा लग्नानंतर बघा सगळं छान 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 असतं, सो छानच राहायचं ना सगळं. तर त्याच्यात सगळ्या छानमध्ये पण मनात असा विचार मग की एवढं सगळं छान आहे, दुःख काय असेल माझ्या वाट्याला, किंवा काय पॉझिटिव्ह काय निगेटिव्हिटी असेल यांची, काय इथून मला निगेटिव्ह मिळणार. म्हणजे आपण म्हणजे सर्च करतो इनडायरेक्ट. तर मला असं वाटतं की आपण जे गाणे ऐकतो ना त्यात पण चूज करून गाणे ऐकावेत. आणि कुठलाही कोर्स एक 7 दिवस 21 दिवस असा करा. म्हणजे अजून बघा तुम्हाला असे मला उदाहरण देता येईल, आपण कोणतंही एक जुने लोक व्रत करायला लावायचे, त्याच्या मागं हेच रिझन असेल की हे नाही का की बाबा माझे मी डावा हात गहाण ठेवला आहे किंवा माझे खेटे घालतोय मी कुलदेवतेला. अजून बघा अजून काय पण हां, वैभवलक्ष्मीचे व्रत करा, अजून मार्गशीर्षातले गुरुवार करा वगैरे. तर आध्यात्मिक बाजू याच्यामध्ये किती आहे, कोणाची काय आहे, अँड that's good की बाबा ठीक आहे श्रद्धा असावीच, फक्त त्याचा म्हणजे ओव्हरफ्लो काय ते ओव्हरलोड झालं किंवा ओव्हरफ्लो झाला की त्याचं काय होते, अंधश्रद्धा होते. सो आपण त्याच्यात जसं की माझं चॅनलच आहे की बी पॉझिटिव्ह, सो आपण पॉझिटिव्ह ॲन्सर असं काढणार की ठीक आहे जर 11 शुक्रवार करून माझी इच्छा होईल पूर्ण की मी संकल्प सोडायला होतात, ती पद्धत बघा कुठल्याही की स्वामी समर्थांची पण सेवा घेताना काय सांगतात, संकल्प सोडा. अरे आपल्या हे लक्षात का नाही येते की कुठं आहेत स्वामी, कुठं आहेत सद्गुरू किंवा कुठं आहे देव, तर तो आत आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये ती धमक आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये ती क्षमता आहे की आपणच आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. फक्त त्याच्यासाठी आपली कर्म नीट हवी आहेत, तुम्ही जी कर्म करता ती नीट हवी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्तव्यात तुम्ही असं आहात का सक्षम, तर तुम्हाला त्रास होतोय का काय होतोय हे घेणं देणं नाही आहे, तुम्ही तुमच्या कर्तव्यात सक्षम राहा. आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया आजच्या विषयाच्या की तुम्ही जे उपवास वगैरे करता किंवा संकल्प आपण सोडतो त्याच्याकडे, तर मला असं वाटतं की आपण ते म्हणतो ना 21 दिवसाचा संकल्प, परत म्हणतात की नाही हे पूर्ण नाही झालं तर तुम्ही परत एकदा करा, काहीतरी चुकलं असेल तुमचं. तर लक्षात घ्या की आपली पॉझिटिव्हिटी वाढवली जाते किंवा आपल्या मनाला एक आशा दिली जाते, नाही एवढ्या दिवसात हे होईल, एवढ्या दिवसात हे होईल. मग 21 दिवस असेल किंवा काय सव्वा महिना असेल, काय ते जे काय पिरियड सांगतात, आपली पॉझिटिव्हिटी वाढवली जाते. आपली पॉझिटिव्ह म्हणजे बदल कुणात केला जातो, इनडायरेक्टली आपल्याच अंतरंगात केला जातो. बाहेरून कुठला बदल राहतो का? आपल्या विचारांच्यावर परिणाम होतो किंवा आपली पॉझिटिव्हिटी वाढवली जर गेली की म्हणजे बघा शेवटी फिरून कुठे येतं, तुमच्या विल पॉवरवर, तुमच्या इच्छाशक्तीवर येतं. म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा विश्वास होतो तेव्हा त्या गोष्टी ॲटोमॅटिक घडतात. मग समजा एखादी गोष्ट पूर्ण नाही झाली 21 दिवसात की तुम्हाला तुम्ही परत काय नाही परत करा, काहीतरी चुकलं असेल, 11 गुरुवार करा, बुधवार करा. मी तर सगळे उपवास केलेत, सगळं करून बसली आहे. उंबराला 108 108 प्रदक्षिणा रोज घालायचे, वड तर बाजूला, पण मी उंबराला 108 प्रदक्षिणा रोज घालायचे. पण ते कळत नव्हतं तेव्हा. मग आता जेव्हा कळायला लागलं तेव्हा कळतंय की अरे ती पॉझिटिव्हिटी होती. म्हणजे एक ती will power अशी होती ना की मला 10 दिवसात हा परिणाम. आणि अजून मला एक सांगायला आवडेल की एक प्रसंग होता, प्रत्येकालाच प्रसंग असतात, मी काही युनिक नाही आहे. तर एक प्रसंग होता मोठा आणि त्यातून बाहेर पडायचं होतं. तर आमच्या घराच्या इथे एक उंबराचं झाड आणि तिथंच त्याच्यातच पिंपळाचं झाड होतं. तर मला कोणी सांगितलं नाही, काही नाही, काही नाही, असंच प्रश्न म्हणजे त्या मेंदूला सवय कशी लागली की यातून उत्तर कसं शोधायचं, कुठलाही प्रश्न आहे डोक्यात पहिलंच की ते जे झालं ते झालं, उत्तर कसं शोधायचं, त्याचं रिझन मी नंतर कधीतरी एकदा व्हिडिओमध्ये सांगेन. मग त्याप्रमाणे मी तसाच विचार करत करत हे केला, मनानेच गेले मी, म्हटलं आपण संकल्प सोडायचा. 10 दिवसाचं मी गेले तिथं, पहाटे उठले, म्हटलं 10 दिवसाचा आपण संकल्प करायचा. आणि तो प्रसंग कधी संपणार आहे वगैरे काहीच माहीत नव्हतं. मग मी गेले आणि अगरबत्ती घेऊन, पाणी वगैरे तांब्याभर घेऊन गेले. आता ह्याच्यात अडकू नका, मी उदाहरणात सांगते, नाही तर तुम्ही पण लगेच जाल उद्या प्रदक्षिणा घालायला. मी पॉझिटिव्हिटी कशी वाढवली जाते याचा एक्सपिरियन्स सांगते मी. तर मग गेले प्रदक्षिणा, 10 दिवसाचा संकल्प केला. मी 10 दिवस संकल्प करते, माझं एवढं एवढं प्लीज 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 कंप्लीट करा. आणि म्हणजे एवढी will power की म्हणजे तेव्हा काही गाडी नव्हती, मग चालत जायचं ऑफिसला वगैरे, कारण तिथं सोय नव्हती ना ॲटोची वगैरे. सो मग म्हणजे एवढं चालून पण थकून जायचे नाही, केवढी प्रदक्षिणा घालून पण चाललं. घरात तर काम लेडीजला असतंच, तर ते सगळं करून तरीही मी न थकता मी पहाटे उठायचेच. म्हणजे ॲट एनी कॉस्ट काय झालं तरी मी उठायचेच आणि मी जायचे ते प्रदक्षिणा घालायला. आणि त्या प्रदक्षिणा घालताना एक दिवस गेला, पहाटे उठायचे. आधी तर अशी मोठाली अशी बिळं वगैरे होती की काही साप वगैरे असतील तिथे. तर त्या प्रदक्षिणा मी घालायचे, पहिला दिवस, दुसरा दिवस नॉर्मल. पण नंतर नंतर म्हणजे असं रडकून द्यायचे ते प्रसंग, असा असा असंही व्हायचा की रडकून द्यायचे वगैरे असं म्हणतो ना आपण. पण मी माझं हे नाही सोडलं, म्हणजे सगळ्या बाजूनी परीक्षा झाल्या माझ्या, पण मी माझं तत्व सोडलं नाही. मी 10 दिवस प्रदक्षिणा घालायचं मी ठरवलंच होतं. आणि आता परवा 10 दिवस पूर्ण होत आहेत, 8व्या दिवशीच कळलं की त्या प्रसंगाचा फायनल डिसिजन बघा, मला काय आधी माहीत नव्हतं. 8 दिवस जेव्हा माझ्या प्रदक्षिणा चालू होत्या, 8व्या दिवशी मला कळतंय की त्या प्रसंगाचा फायनल डिसिजन 10व्या दिवशी बरोबर होता. म्हणजे ते पण 10व्या दिवशी, माझा ज्या दिवशी प्रदक्षिणांचा संकल्प पूर्ण होणार होता ना, त्याच दिवशी त्या XYZ प्रसंगाचा सोक्षमोक्ष लागणार होता. मला असं आश्चर्य वाटलं. सो म्हटलं ठीक आहे बघू. आणि म्हणजे माझी तर इच्छा आहे, म्हटलं चमत्कारच असेल हा, चमत्कारच झाला ना तो एक प्रकारचा. आणि झालं. 10व्या दिवशी तुम्हाला खरं नाही वाटणार की माझं सक्सेस झालं, म्हणजे माझ्या बाजूनं ते सक्सेस झालं. जे जे जो योग्य निर्णय, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर जो मला हवा होता किंवा माझी इच्छा पूर्ती झाली. तर तुमच्या लक्षात घ्या की मी कोण महान आहे किंवा काय, आपण त्या प्रसंगात अडकतो. कुणी एखादं उदाहरण दिलं ना समजून सांगायला, आपण त्या प्रसंगात अडकतो की मी पण असंच करते. कृती नका करू. तुम्ही लक्षात काय घ्यायचं माहिती आहे का, कुणीही असं असू दे, कुठल्याही जगातले कुठले महाराज असू दे, काय असू दे, जेव्हा ते सांगतात ना तेव्हा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मी स्वतःत बदल केला हे नक्कीच शक्य आहे. मग तुमची स्वतःतली पॉझिटिव्हिटी वाढवा. हां, 10 दिवसाचा करा संकल्प, ठेवा नामस्मरण, अखंड नामस्मरणात राहा ना.
अखंड नामस्मरणात आपण राहिलो तर सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि पॉझिटिव्हिटी वाढते. म्हणजे आजचा शुभ सकाळचा मेसेज असा आहे की तुमचा जगात बदल होईल हा नाही, स्वतःत बदल करा, विश्वास ठेवा स्वतःवर आणि त्यानुसारच सगळ्या गोष्टी करा. तर काहीही अशक्य नाही. Everything is possible.